आहे सात झिरो फाईव्ह वन या अंकापासून जास्तीत जास्त किती चार अंकी संख्या बनवता येतील? प्रश्न एकदम सोपा आहे, लगेच सुटतो, एका सेकंदामध्ये उत्तर येतंय. पण मुलं कुठं चुकतात बघा, सात शून्य पाच एक आहे आणि किती अंकी संख्या बनवायची, चार अंकी. मुलं काय करतात बघा, सात शून्य पाच एक सात पाच एक असं संख्या मोजत बसतात. असं संख्या मोजली तर दहा मिनिटं लागतील. किती मिनिटं लागतील? दहा. तर आपल्याला तेवढा वेळ आहे का नाही? आपल्याला पटशिरी उत्तर सोडायचे. इथं परत अजून काय चुकतात बघा, आपल्याला एक क्लुप्ती माहित असते की जेवढे अंक आहेत म्हणजे जेवढे अंकी संख्या आहे, चार अंकी संख्या, मग एक गुणुले दोन गुणुले तीन गुणुले चार ह्यांचा गुणाकार केला की आपल्याला येणाऱ्या संख्या मिळतात, येणाऱ्या संख्या मिळतात. मग ह्यांचा गुणाकार करतात चार त्रिक बारा, बारा दोन्ही चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस संख्या बनतात असं. पण ह्यामध्ये शून्य आलेला आहे. काय आलेलं आहे? शून्य. आणि शून्य आल्यानंतर तेवढ्या चार अंकी संख्या बनणार का? नाही बनणार. मग काय करायचं लक्षात घ्या, ही क्लुप्ती आपल्याला कुणाला माहित पण नसते, बरोबर? बऱ्याच जणांना माहित नाही क्लुप्ती. काय करायचं बघा, एक गुणुले दोन गुणुले तीन गुणुले, जो शेवटचा अंक हा शून्य पकडला आपण, शेवटचा अंक हा शून्य पकडला तर काय करायचं, जो शेवटचा अंक आहे इथला, मग इथं पाच अंकी असली तर शेवटचा अंक घ्यायचा, जो सहा अंकी असली तर शेवटचा अंक घ्यायचा. जो शेवटचा अंक आहे, शेवटचा अंक किती आहे इथं आता तीन, चार घ्यायचं नाही, एक दोन तीन, शून्याला घ्यायचं नाही, ओके, तीन आहे शेवटचा. मग तो अंक रिपीट करणे, तो अंक रिपीट करणे, त्याचा गुणाकार करणे, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा एक अठरा, अठरा उत्तर आलं आपलं, पर्याय नंबर दोन.